नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, आपण पाहिलेलं आहे की जरांगे पाटलांनी 3 गॅझेटचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामध्ये हैदराबादचं गॅझेट आहे, दुसरं सातारा संस्थांचं गॅझेट आहे आणि तिसरं बॉम्बे गॅझेट आहे. आपण याच्यामध्ये एक गॅझेट पाहिलेलं आहे, ते म्हणजे हैदराबादच्या निजामाचं गॅझेट. आणि त्या निजामाच्या गॅझेटमध्ये आपल्याला मराठ्यांच्या ज्या नोंदी आहेत कुणबी म्हणून ते आपल्याला आढळलेले आहेत, किंवा मराठा हे कुणबी कसे आहेत किंवा कुणबी मराठा हे कसे आहेत ते आपण त्याच्यामध्ये पाहिलेलं आहे. स्पष्टपणे असे सगळे उल्लेख आहे, ते मागच्या व्हिडिओमध्ये आपण त्याचं विश्लेषण केलेलं आहे. त्याच काळामध्ये निजामाचा एक महत्त्वाचा अधिकारी असलेला त्याने एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये देखील हा जो प्रश्न आहे मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हा आपल्याला तिथं पाहायला मिळतो. याचं विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आता इथं या ठिकाणी हे जे पुस्तक आहे ते आपण पाहू शकतो की हे पुस्तक जे आहे त्याचं नाव आहे the castes and tribes of HES the Nizam's Dominions by Syed Siraj ul Hasan. आता हे जे पुस्तक आहे या पुस्तकाचं नाव मराठीत आपण करू शकतो की जाती आणि जमाती ह्या निजामाच्या राज्यातल्या, त्याच्याबद्दलची माहिती याच्यामध्ये लिहिलेली आहे जाती आणि जमातीमध्ये. आणि हे लिहिलेलं आहे सय्यद सिराज उल हसन. आता हा कोण होता तर हा होता of Merton College, Oxford, Trinity College, Dublin, Middle Temple, London. म्हणजे या ठिकाणी अतिशय उच्च विद्याविभूषित असा या ठिकाणी एक अधिकारी हा निजामाच्या राज्यामध्ये होता. One of the जजेस of his excellency highness, HES म्हणजे काय, his excellency Highness याच्यासाठी तो शब्द वापरलेला आहे. One of the जजेस of his excellency highness Nizam's high court of judicature, म्हणजेच तो निजाम राज्यामधला एक अतिशय महत्त्वाचा न्यायाधीश होता, वन ऑफ the जजेस न्यायाधीश, आणि त्यानं हे पुस्तक लिहिलेलं आहे. आता या पुस्तकामध्ये अनेक ठिकाणी ज्या नोंदी आहेत मराठ्यांच्या, मराठा कुणबी म्हणून आलेले आहेत, ते आपण पाहणार आहोत. पुढं पहा, lately director of public instruction, त्यानंतर पुढं त्यानं डायरेक्टर ऑफ पब्लिक इन्स्ट्रक्शन म्हणूनही काम पाहिलेलं आहे. म्हणजे एक मोठा अधिकारी हा निजामाच्या राज्यातला त्या ठिकाणी होता. न्यायाधीश तर होताच, त्यानंतर न्यायाधीशानंतर एक पब्लिक इन्स्ट्रक्शन अधिकारी म्हणून सुद्धा त्यानं काम केलेलं आहे. आता हे जे पुस्तक आहे त्याचा पहिला व्हॉल्यूम आहे आणि हे केव्हा पब्लिश झालेलं आहे तर ते 1920 मध्ये पब्लिश झालेलं आहे. आणि कोणी पब्लिश केलेलं आहे, मुंबईमध्ये झालेलं आहे, त्यावेळेस बॉम्बे असं म्हणायचे. The times प्रेसनं हे पब्लिश केलेलं आहे 1920 मध्ये. आता हे जे डॉक्युमेंट आहे ते 1920चं आहे आणि हे ओरिजिनल डॉक्युमेंट कुठं आहे तर ते कॉर्नेल युनिव्हर्सिटीच्या लायब्ररीमध्ये आहे. इथं तुम्ही पाहू शकता ही कॉर्नेल युनिव्हर्सिटीची लायब्ररी आहे आणि इथं सांगितलेलं आहे the original of this book is in the Cornell University library. आणि त्याच्यातून आपण जे घेतलेलं आहे ते या ठिकाणी या लिंकवरनं हे जे पुस्तक आहे ते आपण डाउनलोड करून घेतलेलं आहे आर्काइव्हजमधून कॉर्नेल युनिव्हर्सिटीच्या. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. आता याच्यामध्ये काय आहे तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या जाती आणि जमातींची माहिती दिलेली आहे. या माहितीमध्ये कंप्लीट जी माहिती आहे त्याच्यामध्ये तुम्हाला या जातींचं ओरिजिन दिलेलं आहे किंवा त्याच्यामध्ये असलेल्या लोकांचं जे मूळ आहे ते सांगितलेलं आहे, त्यांचं सामाजिक पद काय आहे किंवा सोशल स्टेटस कोणता आहे, त्यांची लग्न कशी होतात, त्यांचे व्यवहार कसे असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये कंपॅरिझन केलेलं आहे, तुलना केलेली आहे की एका जातीची दुसऱ्याबरोबर, आणि ही तुलना जास्तीत जास्त मराठा कुणबी या जातीबरोबर केलेली आहे. मग ही मराठा कुणबी कोणती जात आहे तर तेही याच्यामध्ये दिलेलं आहे आणि मराठा म्हणून एक सेपरेट त्या ठिकाणी सेक्शन 69 नंबरची जात त्यांनी दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये मराठा आणि कुणबी याचं त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. तर इथं आपण पाहू शकतो हे जे आहे हे टेबल ऑफ कंटेंट्स आहे किंवा याच्यामध्ये काय आलेलं आहे. तर याच्यामध्ये बघा मराठा जी आहे ती या ठिकाणी 69 नंबर म्हणजे LXIX वरती दिलेली आहे, ते आपण पाहू. तर पहिला जो रेफरन्स आहे मराठा कुणबी म्हणून तो याच्यामध्ये पान क्रमांक 7 वर त्या ठिकाणी येतो आणि हे सोशल स्टेटसमध्ये त्या ठिकाणी एक कंपॅरिझनसाठी वापरलेलं आहे. तर इथं जे आहे ते थोडंसं मी मोठं करून या ठिकाणी दाखवलेलं आहे. इथं आपण पाहू शकतो की काय वापरलेलं आहे त्यांनी, मराठा कुणबी. आता हा जो आहे ही कोणती जात आहे तर आहिर जात जी आहे त्याची त्या ठिकाणी तुलना इथं आपल्याला केलेली दिसते. आहिर बघा पहिलीच त्या ठिकाणी दिलेली आहे. In the point of social precedence Ahirs rank above, म्हणजे आहिर जी आहे ही जी जात आहे ही above Maratha Kunbis and all other caste of the same social standing. आता याच्याबद्दल माहिती दिली. ही जी मराठा कुणबी आहे यांच्यापेक्षा आहिर ही जात जी आहे ती वरच्या लेवलची आहे किंवा त्याचं जे सोशल स्टेटस आहे किंवा सामाजिक स्तर जो आहे तो वरचा आहे, इथं स्पष्टपणे सांगितलेला आहे. A Maratha Kunbi will eat kachchi cooked by an Ahir. आता मराठा कुणबी जो आहे तो काय करतो, कच्ची हा एक पदार्थ आहे तो या ठिकाणी आहिरच्या हातचा खातो किंवा आहिरनं बनवलेला पदार्थ तो खातो. पुढं काय लिहिलंय, but latter will not take cooked food only from latter will take cooked food only from Brahmans. पण आहिर जो आहे तो फक्त ब्राह्मणांच्या हातचं अन्न खातो, म्हणजे तो मराठा कुणब्यांच्या हातचं अन्न खात नाही. 1920ची स्थिती आहे किंवा 1920ला हे लिहिलेलं पुस्तक आहे, त्यावेळेसची ही परिस्थिती आहे. तर अशा पद्धतीनं त्या ठिकाणी ही पहिली तुलना आहे. अशा अनेक तुलना जवळपास सगळ्याच जातींच्या बद्दल मराठा कुणबी सोबत आलेले आहेत. फक्त आपण ही उदाहरणादाखल एक तुलना या ठिकाणी घेतलेली आहे. आता याच्या पुढचा जो रेफरन्स आहे तो आपण या ठिकाणी पाहूया, तो काय आहे. तर इथं या ठिकाणी मराठा हे स्पेशल जात जी आहे ती दिलेली आहे आणि ही आहे 69 क्रमांकाची, 69, एल म्हणजे 50, एक्स म्हणजे 10 म्हणजे 60 आणि IX म्हणजे 9 म्हणजे 69 अशा पद्धतीने. तर टायटल कोणते वापरतो आपण, जी पटेल किंवा राव, असं आपण भीमराव वगैरे ही जी नावं आहेत आपल्या या कुणब्यांमध्ये येतात ती नावं आपण पाहतो की भीमराव असतील किंवा उत्तमराव असतील, राव हे आपण लावतो. उत्तम नाव असेल तर आपण उत्तमराव लावतो, बरोबर आहे. गंगाधर नाव असेल तर गंगाधर राव लावतो. हे राव जे विशेषण आपण या ठिकाणी लावतो ते आपल्या याच्यामध्ये प्राकर्षाने दिसतं. आता हीच परंपरा तुम्ही थोडंसं जर पेशव्यांच्या काळामध्ये गेले तर तिथं राव हे जे आहे हे प्रॉमिनंट आपल्याला पाहायला मिळतं, हे विशेषण त्या ठिकाणी लावलं जातं, याला त्या ठिकाणी सफिक्स असं म्हणतात. आता इथं त्यांनी काय दिलेलं आहे की chief fighting land holding and cultivating caste of Deccan.
म्हणजे डेक्कनचं जे किंवा दख्खनचं जे पठार आहे किंवा दख्खन हा जो भूप्रदेश आहे त्याच्यावरची एक काय आहे, चीफ फायटिंग लँड होल्डिंग, ज्याच्याकडं म्हणजे पराक्रमी अशा पद्धतीची ही एक त्या ठिकाणी जात जी आहे ती दिलेली आहे. कल्टिवेटिंग कास्टसुद्धा म्हटलेला आहे. पण त्याच्याच पुढं काय दिलेलं आहे, ही जी टर्म मराठा आहे ती नेमकी कोणासाठी वापरलेली आहे किंवा ते कोण आहेत आणि त्यानंतर मराठा आणि कुणबी हे कशा पद्धतीने आहे हे पुढं दिलेलं आहे. ते आपण थोडंसं याला मोठं करून या ठिकाणी पाहूयात. पहा, इथं तुम्ही पाहू शकता की the term Maratha ही कशा पद्धतीने आलेली आहे. मी या ठिकाणी वाचतो आणि त्याचा अर्थ आपण त्यानंतर पाहूया. बघा, the term Maratha like the cognate terms Bengali, Telanga, Gujarati and the like is the titular designation of a people embracing all classes of society in Maharashtra from high caste Brahmans and Prabhus and the low castes Navi Parits to the lowest unclean castes classes of Mahars and Mangs. But within the people themselves the name is. आता इथपर्यंत पाहू आपण, ठीक आहे. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे की मराठा ही जी टर्म आहे ही कॉग्नेट टर्म आहे. कॉग्नेट म्हणजे सारखी, कशासारखी, जसं बेंगाली आपण वापरतो किंवा तेलंगा आपण वापरतो किंवा गुजराती आपण अशा पद्धतीनं वापरतो, तर यासारखी त्या ठिकाणी किंवा कन्नडा आहे, अशा प्रकारची एक टर्म आहे ती मराठा. टुटुलार डेजिग्नेशन, हे टुटुलार डेजिग्नेशन आहे. कशासाठीचं आहे, म्हणजे ज्याला आपण टुटुलार म्हणजे काय तर रिस्पेक्टफुल अशा प्रकारचे एक डेजिग्नेशन आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे, ज्याच्यामध्ये all classes of society in Maharashtra येतात. मग कोणते क्लासेस येतात, डायरेक्ट या ठिकाणी हाय कास्ट ब्राह्मणांपासून किंवा परभूजपासून किंवा लो कास्ट नाव्यांपासून ते परीट किंवा lowest unclean classes like Mahars आणि मांग्स या सगळ्यांना मराठा असं महाराष्ट्रात म्हणतात. ब्राह्मणांपासून ते मांगांपर्यंत या सगळ्या जातीच्या लोकांना मराठा असं म्हणतात. हे पहिल्यांदा त्या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे ही जी टर्म आहे मराठा ही जात म्हणून नाही वापरलेली, तर या सगळ्या लोकांचा समूह म्हणून एक समुच्चय वाचक त्या ठिकाणी एक कॉग्नेट डेजिग्नेशन आहे. जसं बंगाली लोक म्हणतो आपण, तेलंगी लोक म्हणतो आपण किंवा तामिळी आपण म्हणतो त्या पद्धतीनं. मग या सगळ्यांनाच त्या ठिकाणी काय म्हणतात तर मराठा म्हणतात. पुढं काय म्हटलेलं आहे याच्यामध्ये, but within the people themselves the name is borne as their special designation by the large fighting and land holding community, while the name Kunbi is popularly applied to those among them who are actually engaged in agriculture operation. आता यांचा जो संबंध आहे कुणब्यांचा तो कशाशी आहे, ॲग्रिकल्चरल ॲप्लिकेशन्स हे या ठिकाणी दिलेलं आहे. तुम्ही पहा, जे शेती करतात निव्वळ आणि निव्वळ शेती, तर त्यांना या ठिकाणी कुणबी म्हटलेलं आहे. म्हणजेच काय आहे तर मराठा कुणबी जे आहेत तर याच्यामध्ये एक फरक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. तर जे शेती करतात, ज्यांचा कंप्लीट उदरनिर्वाह शेतीवरती आहे, जे शेतीशी निगडीत आहे, शेतीशिवाय त्यांचं दुसरं काहीही नाही, त्यांना कुणबी असं या ठिकाणी म्हणतात. तर यांची काही लोकसंख्या सुद्धा याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. तर अशा पद्धतीने हे मराठा आणि कुणबी. आता याच्यामध्ये एक पुढचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, नुसतं त्यांनी कुणबी हा जो शब्द आहे तो नाही वापरला, तर इथं काय केलं त्यांनी मराठा कुणबी असं वापरलेलं आहे, म्हणजे मराठवाड्यामध्ये. आणि हे त्यांनी दिलेलं आहे सगळं. हे जर तुम्ही पाहिलं जवळपास हे खूप मोठं पुस्तक आहे, 656 वगैरे असं पेजेस त्या ठिकाणी या पुस्तकाचे आहेत आणि त्याच्यामध्ये दिलं. पुढचा एक महत्त्वाचा याच्यामधला जो रेफरन्स आहे, जो की त्यांनी तुलना करण्यासाठी वापरलेला आहे, मी याच्यामध्ये सर्च केलेला आहे की मराठा कुणबी हा शब्द त्यांनी किती वेळा वापरला, तर तो जवळपास या ठिकाणी 111 वेळा या संपूर्ण पुस्तकामध्ये येतो. मराठा कुणबी तुलना करायची असेल तर ते डायरेक्ट मराठा कुणबी अशा पद्धतीने तुलना करतात, म्हणजे हे एकच आहे असं या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर नुसता हा जो कुणबी शब्द आहे तो त्यांनी 161 वेळा त्या वापरलेला आहे, नुसता कुणबी. तर आपण जर 161 मधून 111 मायनस केले तर जवळपास 50 वेळा त्यांनी फक्त कुणबी हा शब्द वापरलेला आहे, पण तोही या ठिकाणी मराठा या अर्थानंच त्यांनी वापरलेला आहे. म्हणजे सगळ्यात जास्त जो आहे या ठिकाणी 161 वेळा कुणबी आणि 111 वेळा जो आहे तो मराठा कुणबी असा शब्द वापरला आहे. परंतु कुणबी हा जो शब्द वापरला तो मराठ्यांना उद्देशूनच किंवा मराठा कुणबी, कुणबी मराठा अशा अर्थानं वापरलेला आहे. तर हे जे पुस्तक आहे या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे, Castes and Tribes in Nizam's Dominion. आणि या पुस्तकामधून आपल्याला सांप्रत जी स्थिती आहे किंवा त्यावेळेसची जी स्थिती आहे, आजची आणि त्यावेळेसची, या दोन्ही स्थितीचा त्या ठिकाणी अंदाज लागतो आणि या अंदाजाबरोबरच मराठे हे कुणबी आहेत अशा प्रकारचं सुद्धा एक विश्लेषण याच्यामध्ये मांडलेलं आहे. याचाच अर्थ असा आहे की मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा हा एकच आहे. याच्यामध्ये जरी फरक केला असेल, काळाच्या ओघामध्ये काय झालं की या लोकांनी जे जहागीरदाऱ्या होत्या, जसं देशमुख असतील, पाटील असतील, किंवा हे जे वतनं त्यांना दिलेली होती तीच त्यांची आडनाव म्हणून त्यांनी पुढं त्या ठिकाणी केलेली. पाटील त्याच प्रकारचं एक वतन आहे, पुढं आडनाव म्हणून त्यांनी कंटिन्यू केलं किंवा ते पाटील म्हणून स्वतःला घेतात. आणि त्याच्यामुळं काय झालेलं आहे की हे जे मूळ कुणबी आहे हे मागे पडलेलं आहे किंवा कुणबी वापर याचा जो आहे तो आजच्या काळामध्ये किंवा सांप्रत स्थितीमध्ये तो कमी झालेला आहे आणि म्हणून हा प्रश्न या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण झालेला आहे. तर अशा पद्धतीनं या पुस्तकामध्ये देखील हे दाखले आपल्याला पाहायला मिळतात. याच्यावरती तुमचं काय मत आहे ते कृपया कॉमेंटमध्ये टाका आणि आपलं मत टाकत असताना थोडासा विचार करून किंवा अभ्यासपूर्ण पद्धतीनं टाका, कारण मागच्या काही व्हिडिओमध्ये मी जे कॉमेंट्स पाहिलेले आहेत त्याच्यामध्ये सुमार अशा प्रकारचे कॉमेंट्स आहेत, त्याच्यामध्ये कुठलंही तात्विक अधिष्ठान त्या आपल्या बोलण्याला किंवा त्या कॉमेंटला नाही. तर कृपया करून असं करू नका, त्याला तात्विक आधार त्या ठिकाणी द्या. ज्या पद्धतीने मी इथं तुम्हाला पुस्तकांचे रेफरन्स देतोय किंवा महात्मा फुलेंचे रेफरन्स देतोय किंवा त्यांनी लिहिलेल्या शेतकऱ्याच्या आसूडचे रेफरन्स देतोय, तशा प्रकारचं कुठलं तरी याचबरोबर अजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी दोन प्रकारचे जे लिखाण आहे ते अतिशय महत्त्वाचे. त्याच्यामध्ये स्टेट्स अँड मायनॉरिटीज हा एक ग्रंथ आहे आणि दुसरा कास्ट्स इन इंडिया, हे तुम्ही आवर्जून वाचा. त्याच्यामध्ये देखील अशा प्रकारचे रेफरन्सेस पाहायला मिळतील. तुमची जर मागणी असेल तर त्याच्यावर देखील मी एक व्हिडिओ त्या ठिकाणी बनवू. तर मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या असाव्यात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.